तर हे दरवेळा मंदिर वेगळे वेगळे महाराष्ट्रामधले, भारतामधले आणि एक राजवाडा म्हणजे राजवाडा टाईप असतात. तर हे राजवाडा टाईपच आहे. दुःख भोगले, जे दुःख जे कष्ट सहन केले, तर भगवंतानी कुठे त्याचा चांगलाच. आणि राजकारण म्हटलं की राजकारण हे सततच बॉम्ब बॉम्ब बॉम्बा मारा, म्हणजे सांगायचं म्हणजे ते राजकारणाचा एवढा रस त्यांना बी नाही आहे.
शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि अशातच मुंबईमधील प्रसिद्ध दगडी चाळीची आई माऊली हिचं दर्शन घेण्यासाठी मुंबईहून अनेक कानाकोपऱ्यातून अनेक भक्तगण येत असतात. नेमकं यंदाचं नवरात्र उत्सवामध्ये काय विशेष आकर्षण असणार आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आशा गवळी आहेत. ताई, काय सांगणार, मोठ्या प्रमाणामध्ये भाविक दूरदूरहून इथे येत असतात, यंदाचं नवरात्रीसाठी विशेष काय आकर्षण आहे याबद्दल काय बोलणार?
विशेष आकर्षण तर देवी माता आहे आणि मग तिच्या जो परिसर, ते येण्याचा जो आगमन, तो उत्साह असतो 2-3 महिने का पुन्हा ह्यावेळी काय मातेसाठी मंडप बनवूया, काय तर डिझाईन घेऊया. तर हे दरवेळा मंदिर वेगळे वेगळे महाराष्ट्रामधले, भारतामधले आणि एक राजवाडा म्हणजे राजवाडा टाईप असतात. तर हे राजवाडा टाईपच आहे. आणि एक आकर्षण तर मला वाटतं आकर्षणपेक्षा आपण मातेच्या भक्तीमध्ये, मातेच्या नामामध्ये आणि तिचा जयघोषमध्ये आकर्षण ठेवणे तर हे महत्त्वाचंच आहे मानवासाठी. आणि ह्या वर्षीचा आनंद म्हणजे पुष्कळ पुष्कळ म्हणजे इतका आनंद आहे आमचे.
अगदी ताई, माझा पुढचा प्रश्न तोच होता, कारण की तुमच्या चेहऱ्यावर ते हास्य पाहायला मिळतंय. अरुण गवळी हे देखील यंदाच्या नवरात्र उत्सवामध्ये संपूर्ण दगडी चाळीच्या लोकांसोबत आपल्याला उपस्थित असलेले पाहायला मिळतात, याबद्दल काय बोलणार?
तर हे आनंद म्हणजे बोलतात ना आपण इतका त्या आनंदाला पार नसतो किंवा आनंदाला अंत नसतो. आनंद हे अखंडित आहे आणि आनंद भेटल्यानंतर माणूस त्याचा सर्व अंग अंग, बाहेरचा सर्व परिसर, सर्वीकडे एक आनंदमय वातावरण घडतो. आणि जे अक्षरशः माझे पतिदेव आहे ते आले तर माझा आनंद तर गगनाला मावेनासा आहे. आतून अति अति म्हणजे जे दुःख भोगले, जे दुःख जे कष्ट सहन केले, तर भगवंतानी कुठे त्याचा चांगलाच त्याचीच कृपेमुळे किंवा त्याने परीक्षा घेतली आणि ते आल्यानंतर त्याचीच कृपेने ते बाहेर आले. का तर ते दयासागर आहे. माता आणि शक्ती एकच आहे, तर दया करणारी ती आदिशक्ती आहे.
नक्कीच आपण पाहतोय वेगळं चैतन्य इथे निर्माण झालेलं आहे. आपण पाहिलं तर आगामी राजकारणामध्ये BMCच्या निवडणुका आहेत, आणखी काही राजकीय गणिते जुळणं असेल, बिघडणं असेल, तर त्याकडे कशा प्रकारे मग पाहता येईल? या नवरात्रीनंतर सीमोल्लंघन होणार किंवा काय बदल होतील, त्याबद्दल काय सांगणार?
बदल तर काय होणार नाही आमच्यासाठी. बदल हा ते आले हे मोठा बदल आहे आणि बदल आमच्यात होणार. फक्त आमचे ते घरी असणार आणि घरीत आम्ही काय करू, आम्ही मुलांसाठी काय करू, पुढे पुढे आमची प्रगती आध्यात्मिक असो किंवा अनेक याच्यामध्ये आमचं जास्त लक्ष असेल. आणि राजकारण म्हटलं की राजकारण हे सततच बॉम्ब बॉम्ब बॉम्बा मारा, म्हणजे सांगायचं म्हणजे ते राजकारणाचा एवढा रस त्यांना बी नाही आहे आणि आम्हाला बी नाही आहे. आम्हाला रस आहे फक्त फक्त जे आध्यात्मिक संतांनी भगवंतांनी सांगितलं, ज्या मार्गाने तुम्ही चालायचं आहे तो मार्ग म्हणजे मानवसेवा, आणि हेच त्याचा उद्देश आहे, पक्ष काढायचा आणि पक्षा तुरू किंवा इलेक्शन तुरू जनतेची सेवा, जनतेची कामं आणि अडचणी कसा सोडवायचा हाच आमचा पर्याय आहे, बाकी काही नाही.
नक्कीच आपण पाहतोय की भायखळामध्ये झपाट्याने विकास होतोय. आजूबाजूला पण आपण पाहिलं तर चाळींचं रूपांतर मोठमोठ्या उंच इमारतीत होतोय. पुढच्या वर्षीचा नवरात्र उत्सव मग दगडी चाळीसाठी कसा असणार आहे, त्याबद्दल काय सांगणार?
थोडा लहान असणार किंवा थोडा विचार करायला लागेल आणि मार्ग याच्यातून मार्ग तर शोधायलाच लागतो मानवाला. आणि जशी जागा असेल छोटीशी तर आम्ही फक्त त्याला महत्त्व देऊ भक्तीला आणि त्या मातेचं हे जयघोष किंवा माता स्थापन तर होणारच, पण जशी आता नसते असते तशी नसणार का थोडा आहे ते.
नक्कीच आपण पाहिलं तर देवीची मूर्ती ही चतुर्भुज अशी पाहायला मिळते आणि देवीच्या आगमनामुळे जे आहे संपूर्ण परिसर जो आहे आनंदमय झालेला आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर संपूर्ण देवीसाठी जी सजावट करण्यात आलेली आहे ती एखाद्या राजमहलप्रमाणे करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे देवी जी आहे ती सिंहासनाधीश आपल्याला पाहायला दिसते. सिंहावर आरूढ अशी जी मूर्ती आहे देवीची अतिशय विलोभनीय, आकर्षक, सुंदर अशी पाहायला मिळते. आणि आजूबाजूचा सभामंडप जर आपण पाहिला तर ते पडदे असतील, लाल रंगाचे पडदे हे आणखी जे आहे सभामंडपाचं आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असल्याचं दिसून येतंय. मात्र यंदाचा नवरात्र उत्सव दगडी चाळीसाठी अतिशय विशेष आणि खास आहे. यामागचं कारण म्हणजे अरुण गवळी हे देखील बाहेर आलेले आहेत आणि यानंतर दगडी चाळीमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे देवीची जी मूर्ती आहे ती देखील पाहण्यासाठी दूरदूरहून मुंबईमध्ये जे उपनगर आहे तिथून देखील अनेक भाविक या ठिकाणी आवर्जून असे येत असतात. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.